ओबीसी वगळून सर्वच नेत्यांना गावबंदी. ओबीसी समाजाकडून जालन्यात पहिला बॅनर लावला. आरक्षणवादामुळे राज्यातील वातावरण दूषित होऊ लागले असून ओबीसी समाजाच्या वतीने जालन्यातील एका गावात गावबंदीचा पहिला बॅनर लावण्यात आला आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी राज्यभरात गावोगावी राजकीय नेत्यांना प्रवेशबंदीचे बॅनर लावण्यात आले होते. ही बंदी सर्वच नेत्यांना सरसकट घालण्यात आली होती. परंतु ओबीसी समाजाने ओबीसी नेत्यांना परवानगी असल्याचे म्हणत इतर समाजांच्या नेत्यांना गावबंदी केली आहे. दोन्ही समाजांच्या आरक्षणाचे केंद्र असलेल्या जालना जिल्ह्यात आरक्षणावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. मनोज जरांगे यांनी ग्रामस्थांचा विरोध असताना देखील आंतरवाली सराटीतूनच पुन्हा आंदोलनाला सुरुवात केली आहे. तर लक्ष्मण हाके यांनीही आंदोलनासाठी जालना जिल्ह्याची निवड केली आहे. ओबीसीतून आरक्षणासाठी जरांगे ठाम असून सगळी सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी राज्य सरकारला पुन्हा मुदत दिली आहे. तर हाके यांनी मराठा समाजाला काहीही केल्या ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून राज्य सरकारकडून शब्द घेतला आहे. या दोन्ही आरक्षणाच्या कात्रीत सरकारची मोठी कोंडी झाली आहे. राज्यात विधानसभा निवडणुका लागणार आहेत. अशातच आता ओबीसी समाजाने नेत्यांना गावबंदीला सुरुवात केल्याने खळबळ उडाली आहे. आजही गावगावात मराठा समाजाने नेत्यांना गावबंदी केल्याचे बॅनर झळकत आहेत. अशातच आता ओबीसी नेत्यांचेही बॅनर लागण्याची शक्यता आहे. मराठा समाजाने सरसकट सर्वच नेत्यांना गावबंदी केली होती. ओबीसी समाजाने ओबीसी नेता वगळून इतर समाजातील नेत्यांना गावबंदी केली आहे. परतूर तालुक्यातील रायगव्हाण गावात हा बॅनर लागला आहे. ओबीसी नेता सोडता अन्य कोणत्याही नेत्यांनी गावात प्रवेश करू नये, तसे झाल्यास मोठा अवमान करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. खरं तर मराठा समाजामुळे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना मोठा फटका बसल्याचं चित्र दिसतंय. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये मराठा समाज आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा पेटल्यामुळे नेमक्या विधानसभेमध्ये सुद्धा त्याचा फटका बसेल का हे देखील बघणं औचित्याचं ठरणार आहे.